जा बरं, चांगली आहे म्हणतात पोरगी, ये बघून. हा.
आहे, पण ती माणसं आहे ना तसली मॉडर्न नाहीत.
हं. म्हणजे?
ती म्हणते ते तुम्ही एकटा आला तरी चालन बघायला. मग जाऊ होय मी एकटाच?
तरी जमन. अरे मग तुझ्या मागच्या पोरांची लग्न झाले, मग तुझं करायचं तरी कवा, व्हायचं तरी कवा लग्न? हा, टायमाला नको मग काय?
नाही नाही, आता मी बी मानाव घेतो बरं का.
हा हा.
आणि येतो बघून पोरगी, मग कस काय काय.
अरे उशीर लागला नाही, लवकर झालं, शेजारी पाजारी बाकीची म्हणते आणि कटाळ्यास वाडा का काय महादेवाला.
नाही नाही,
टायमालाच पाहिजे ना बाबा लग्न.
मी काय म्हणतो आहे, हे आपलं आहे ना इतके दिवस जे चालायचं का, अशीच येन तशीच येन, हेच पाहिजे न तेच पाहिजे, ते बंद करून टाकू आता.
हा. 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 हा, अरे कसलं काय ना ती मनुष्य.
हा, आता जी हे बघ आसन तशी पोरगी करून घरात आणतो.
हा. हा हा, तरी जमन बाबा.
आहे का नाही? कवर थांबवत असाच.
हा हा, नाही बरे बरे, तर माझ्या मनाजोगा बोलला बाबा.
हा हा हा.
कवर येडं घालायचे बाबा, असं नाही तसं, तसं नाही असं नाही.
नाही नाही, लय झालं. मी आता एक काम करतो, मस्त आवरतो, चांगली कपडे एकदम पॉश मध्ये, आणि कुणालाच घेऊन जात नाही, एकटाच जातो.
हा. बर बर, जा जा.
नाही तर माणसं लय जाहिरात झाले हो, काड्या करीत बसतात.
बर बर बर.
जाऊ का मग?
हा जा.
उरकतो आता.
हा जा.
तसं आजीने मला यंदा सांगूनच ठेवलंय बरं का, आणि आईने पण, की लग्नाचं बघूनच टाका.
बरं बरं.
नाही मग मी काय म्हणतोय,
हा.
तुम्हाला जर काय अडचण नसेल तर होकार लवकर कळवा बरं का फक्त.
हा हा, का नाही, तसं आवडलंच आहे घरच्यांना सगळ्यांना, है ना?
हा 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 हा.
हा
नाही, घरच्यांना आवडलं म्हणूनच मी तुम्हाला इकडं बाजूला बोलवलं ना.
हा.
नाही काय आपले म्हणणं मत एकमेकांना कळली पाहिजे, म्हणजे पुढं बरं पडतं आपल्याला.
हा, बरोबर आहे तुमचं.
हा, पण मी काय म्हणतोय, मी जसं तुम्हाला बघायला आलोय ना, मी काय तुमचा चेहराच नीट पाहिला नाही हो.
हं. हा, बोला ना. हा. हो का? येईन की, बघता येईन ना लग्नानंतर.
नाही नाही, पण नाही, ही सवय चांगली आहे बरं का तुम्हाला, डोक्यावर नेहमी ओढणी नाही तर पदर पाहिजे मुलीच्या.
हा हा.
पण निदान मला चेहरा तरी दाखवा ना तुमचा.
नाही, चेहऱ्यात काय आता, काय दिसणारच आहे लग्नानंतर, है ना?
असं मला काय नाही, फक्त एकदा चेहरा बघितला म्हणजे.
तुमचं तर काही पण बाया, आता तसं पण लग्नानंतर बघणारच आहे की. हा, बोला ना, काय म्हणत्या?
अहो लग्नानंतर बघणार आहे, पण बघायच्या कार्यक्रमात तोंड तर बघावंच लागतं ना मुलीचं.
हा. हा, बरोबर आहे तुमचं.
हा हा, म्हणून हे बघा, तोंड काही करून दाखवा, नाही तर काय आहे, तुम्हाला खरं सांगू का, मला घरच्यांना सांगायला की मुलगी मला पसंत नाही.
पण नाही नाही, अहो पण मला लाज वाटते ना हो, असं काय करत्या?
लाजायचं काय आता, लग्नच करणार आहे ना आपण.
हा हा, करणार आहे, पण मग तरी पण थोडीशी लाज वाटतेच ना हो.
हा. अहो काय लाजायचंय त्याला, आता मी माझं तोंड नाही का 2 तास तुमच्या घरच्यांसमोर घेऊन बसलो.
हा, बसले होते तुम्ही.
हा हा.
काही पण तुमचं.
अशीच लाजाळू बायको पाहिजे होती मला.
<laughs> बरं बरं चालतंय.
तुम्ही लाजल्यावर खूप छान दिसता बरं का.
खरंच काही
हा, ते फक्त बघायसाठी तोंड दाखवा ना तुमचं.
नाही हो, मला लाज वाटते ना, असं काय करत्या.
आता कवर लाज आता.
आता लाजत आम्ही, आता आपलं अजून लग्न नाही झालं म्हणून मग लाजावंच लागत हो.
लग्न झाल्यावर तोंड दाखवता का?
ना. हा बरं बरं. मी काय म्हणते, ना तसं तुम्हाला मी आवडलेलीच आहे ना हो.
हा. हा, माझी आई म्हणली होती नाकी डोळी चांगली आहे.
हा
मला वाटतं तिने नाकच बघितलं होतं फक्त.
हा का?
नाही तसं मला एक सांगा बरं, तुमचं नाव नयनतारा कुणी ठेवलं?
बोला ना. नाही ताराबाई, अहो माझ्या पप्पांनीच ठेवलंय, दुसरं कोण ठेवणार आहे?
तुमच्या पप्पाची गाडी घेतो ना जाताना.
बरोबर घ्या, मी तर म्हणते चला की घरी आपण जाऊ घरी आणि थोडं चहा पाणी पण करून जाऊ.
घरी इकडे इकडे इकडे.
कुठं? हा का, बरं चला मग.
हा हा, हा, हाताला धरा माझ्या, जाताना दुसऱ्याच्या घरात.
नाही नाही चला, दिसत आहे मला सगळं दिसत आहे, तुम्ही काही नाही नाही म्हणते, चला.
हा.
कुठे?